आणि कोणीही उघड्यावर कचरा टाकणार नाही किंवा गटारीत कचरा टाकणार नाही आणि अशा पद्धतीनं आपलं शून्य कचरा शहर आपल्याला साधारणतः पुढच्या लवकरच एका महिन्याच्या आत असं करायचं आहे.
आयुक्त साहेब, 3 महिन्या अगोदर आपण ठेका देताना मालेगावकरांना जे बोलले होते, काही आश्वासन आपण मालेगावकरांना दिले होते, त्यावरती आपण खरे उतरले का? जनता आपल्याला जाब विचारत आहे. नमस्कार, मी अर्पण पठाण, आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्यरत असते. आज मी malegaon शहराचा आरोग्याचा गंभीर विषय आपल्यासमोर मांडणार आहे. तर चला सुरू करूया. malegaon शहरात कचऱ्याचा डोंगर, स्वच्छतेसाठी ठेकेदाराच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. मात्र 3 महिन्यानंतरही शहरातील परिस्थितीत कोणताही बदल दिसून येत नसून नागरिकांचा रोष वाढत आहे. कोणार्क कंपनीची कामगिरी अपयशी ठरताना दिसत आहे. 15 सप्टेंबर 2024 रोजी कोणार्क कंपनीला ठेका देताना महापालिकेने शहर स्वच्छतेच्या समस्यांवर तोडगा काढण्याचे वचन दिले होते.
शहरातला सर्व कचरा हा साफ दररोजच्या दररोज साफ झाला पाहिजे. आपण माता भगिनींना लगेचच सगळ्या गाड्यांची पूर्तता झाल्यानंतर आवाहन करणार आहोत की दररोज एका विशिष्ट वेळेमध्ये आपल्याकडे गाडी येईल, दररोज गाडी आपल्याकडे येईल. त्यामुळे आपला जो कचरा आहे तो आपण घंटागाडीतच टाकायचा, गटारीत टाकायचा नाही, कुठल्या एखाद्या चौकात किंवा कुठं जो स्पॉट आता तयार झाला तिथं टाकायचा नाही. आणि अशा पद्धतीनं आपलं शून्य कचरा शहर आपल्याला साधारणतः पुढच्या लवकरच एका महिन्याच्या आत असं करायचं आहे
और क्यों शहर के अंदर 4 महीने के अंदर कोई तब्दीली नजर नहीं आ रही है साफ सफाई में?
malegaon शहरात घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छतेच्या समस्यांनी उग्र रूप धारण केले आहे. जुन्या वॉटरकेस कंपनीच्या अपयशानंतर महापालिकेने मोठ्या अपेक्षांसह कोणार्क कंपनीला कचरा व्यवस्थापनाचा ठेका दिला होता. आयुक्त रवींद्र जाधव यांनी ठेकेदारावर नियंत्रण ठेवून योग्य कामगिरी केली जाईल असे आश्वासन देखील दिले होते.
की दररोज एका विशिष्ट वेळेमध्ये आपल्याकडे गाडी येईल, दररोज गाडी आपल्याकडे येईल. त्यामुळे आपला जो कचरा आहे तो आपण घंटागाडीतच टाकायचा, गटारीत टाकायचा नाही, कुठल्या एखाद्या चौकात किंवा कुठं जो स्पॉट आता तयार झाला तिथं टाकायचा नाही.
पहिले 15 दिवस मला वाटतं जुना कचरा उचलण्यात काही वेळ जाईल आणि थोडंसं गटारी काढण्यामध्ये, तो कचरा साफ करण्यामध्ये, परंतु त्याच्यानंतर जो कचरा घरात तयार होईल तो डायरेक्ट गाडीमध्ये जाईल, अशी व्यवस्था जेठानी साहेब आपल्याला करायची आहे.
मात्र 3 महिन्यानंतरही अनेक भागांमध्ये कचऱ्यांचे साम्राज्य आहे. शहरातील सर्व प्रमुख भागांमध्ये घाणीचे साम्राज्य, जसे की सिटी पोलीस स्टेशन परिसर, सांडवा पूल परिसर, मार्केट परिसर, खाद्यपदार्थ विक्रेते हे रस्त्याच्या बाजूने व आपल्या दुकानाच्या मागे कचरा टाकत असतात. कचऱ्याच्या या दुर्गंधीमुळे, घाणीमुळे आरोग्यविषयक समस्या निर्माण होत आहे. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिक संतप्त. महापालिकेने शहरभर समान कर आकारला असला तरी स्वच्छतेबाबत दुजाभाव होत असल्याचा आरोप नागरिक करत आहे. निवडक भागांमध्येच कचरा संकलन होते असून उर्वरित भाग कचऱ्यांच्या दुर्गंधीत उडलेला आहे. नागरिकांच्या मागण्या: 1. डस्टबिनचे वितरण, प्रत्येक भागात डस्टबिन उपलब्ध करून देणे. वेळेवर कचरा संकलन, नियोजित वेळापत्रक तयार करून कामगिरी सुनिश्चित करावी. 3. खाद्यपदार्थ विक्रेत्यांना सक्ती, कचरा व्यवस्थापनासाठी डस्टबिनचा वापर अनिवार्य. 4. घंटागाडी व्यवस्थापन, पेट्रोल पंपावर डिझेलसाठी लागणाऱ्या रांगा समस्या सोडवून गाड्यांचे काम नियमित करणे. स्वच्छ malegaonसाठी ठोस पावले उचलण्याची गरज. महापालिकेने स्वच्छता ही प्राथमिकता मानून काम करणे आवश्यक आहे. कचऱ्यांच्या समस्येकडे दुर्लक्ष करून केवळ कर गोळा करण्यात व्यग्र राहणे ही प्रवृत्ती थांबवावी. आयुक्त रवींद्र जाधव यांनी स्वच्छतेसाठी केलेली आश्वासने प्रत्यक्षात उतरवून स्वच्छ malegaon सुंदर malegaon या ध्येयाकडे वाटचाल करावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे. शहराची आरोग्यपूर्ण स्वच्छता ही केवळ महापालिकेची जबाबदारी नसून नागरिकांचाही मूलभूत हक्क आहे. त्यामुळे महापालिकेने तत्काळ या समस्येवर तोडगा काढावा आणि नागरिकांच्या विश्वासात पात्र ठरावे.
Malegaon महानगर पालिका ने 4-5 महीना पहले साफ सफाई का टेंडर कोणार्क कंपनी को दिया, जो उल्हासनगर की है. लेकिन अभी जो मैंने जानकारी हासिल किया हूं कारपोरेशन से, कोणार्क कंपनी को जो पहले वाटर क्रेस कंपनी थी उसको मैट्रिक टन 900-950 रुपया मैट्रिक टन दिया जाता था, 1000 रुपया. लेकिन आज के कमिश्नर साहब ने, कॉरपोरेशन ने कोणार्क कंपनी को जो नया टेंडर दी है वो 1900 रुपये तक दी है, यानी डायरेक्ट डबल रेट करके दिया गया है.